अहमदनगरमधील बारा विधानसभा मतदारसंघातील चुरशीचा मतदारसंघ म्हणजेच शेवगाव-पाथर्डी. या मतदारसंघातील काही भाग हा दुष्काळी आहे, तर काही भाग हा बागायती आहे. या मतदारसंघात साखर कारखानदारी सुद्धा जास्त आहे, शिक्षण संस्था सुद्धा आहेत. त्यामुळे इच्छुकांची संख्याही जास्त असून तिरंगी आणि चौरंगी लढती सुद्धा होतील अशी राजकीय परिस्थिती आहे. आणि या मतदारसंघात ओबीसी मतदारांची संख्या सुद्धा मोठी आहे. त्यामुळेच भाजप नेत्या पंकजा मुंडे यांचा सुद्धा शब्द इथे महत्त्वाचा असतो. आणि याच पार्श्वभूमीवर आपण आज पाहणार आहोत या मतदारसंघाचं यंदाचं गणित. नमस्कार, महाराष्ट्र अपडेट मध्ये आपलं स्वागत. दोन हजार नऊ पर्यंत शेवगाव आणि पाथर्डी हे दोन्ही वेगळे मतदारसंघ होते, मात्र दोन्ही आघाडीच्याच ताब्यात होते. दोन हजार चार मधील निवडणुकीमध्ये शेवगाव मतदारसंघात राष्ट्रवादीचे नरेंद्र घुले तर पाथर्डी मतदारसंघातून काँग्रेसचे राजीव राजळे हे विजयी झाले होते. दोन हजार नऊ मध्ये या मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर शेवगाव-पाथर्डी हा मतदारसंघ अस्तित्वात आला आणि त्यानंतर पहिल्याच निवडणुकीत चौरंगी लढत झाली आणि त्यात राष्ट्रवादीकडून चंद्रशेखर घुले हे विजयी झाले. त्यांनी एक्क्याऐंशी हजार आठशे नव्वद मतं घेतली, तर तेव्हा भाजपमध्ये असलेले ॲडव्होकेट प्रताप ढाकणे हे दोन नंबरवर राहिले. त्यांना एकसष्ट हजार सातशे शेहेचाळीस मतं मिळाली, तर तेव्हा राजीव राजळे यांनी अपक्ष म्हणून रिंगणात उतरत त्रेचाळीस हजार मतं घेतली होती. हर्षदा काकडे यांनी नऊ हजार मतं घेतली होती, परंतु दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये मोनिका राजळे यांनी बाजी मारत आमदारकी मिळवली. दोन हजार चौदा मध्ये त्यांनी चंद्रशेखर घुलेंना त्रेपन्न हजार मतांनी पराभूत केला. दोन हजार एकोणीस ला मात्र प्रताप ढाकणे हे राष्ट्रवादीमध्ये दाखल झाले. त्यांनी मोनिका राजळेंना तगडी फाईट दिली, पण ते विजयापर्यंत जाऊ शकले नाहीत. प्रताप ढाकणे यांना अठ्ठ्याण्णव हजारांहून अधिक मतं मिळाली होती, तर मोनिका राजळेंना एक लाख बारा हजारांहून अधिक मतं मिळाली होती. लोकसभेला याच विधानसभा मतदारसंघातून सुजय विखे यांना साडेसात हजारांहून अधिक मतांची आघाडी मिळाली होती. निलेश लंकेंना अठ्ठ्याण्णव हजार पाचशे एक्कावन्न मतं मिळाली होती, तर विखे यांना एक लाख सहा हजार तीनशे ब्याण्णव मतं मिळाली होती. या मतदारसंघात लंकेंनी मोठी ताकद लावली होती, पण मताधिक्य हे विखेंना मिळालं. यंदा विद्यमान आमदार भाजपचाच असल्यामुळे महायुतीमध्ये हा मतदारसंघ भाजपला जाणार आहे. भाजपकडून मोनिका राजळे यात प्रबळ दावेदार आहेत. महायुतीकडून राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार पक्षाकडून प्रताप ढाकणे हे प्रबळ दावेदार आहेत. सध्याची राजकीय परिस्थिती पाहता दोघे उमेदवार हे नक्की आहेत, पण आमदारकी पुन्हा मिळवण्यासाठी चंद्रशेखर घुले हे कामाला सुद्धा लागलेले आहेत. ते सध्या पाथर्डी आणि शेवगाव हे दोन्ही मतदारसंघ पिंजून काढतात. मोनिका राजळे यांच्यावर नाराज असलेले कार्यकर्ते ते आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न करतात.
चंद्रशेखर घुले हे सध्या अजित पवार यांच्या बरोबर आहेत, परंतु महायुतीमध्ये तिकीट मिळणं हे अवघड आहे आणि त्यामुळेच ते अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरू शकतात. मागील वेळी ते प्रताप ढाकणे यांच्या बरोबर होते, त्यांची ढाकणे यांना मोठी मदत झाली होती. शेवगावमधील माजी जिल्हा परिषद सदस्य हर्षदा काकडे या सुद्धा अपक्ष म्हणून तयारी करतायत. पाथर्डीचे पंचायत समितीचे माजी सभापती आणि भाजप ओबीसी मोर्चाचे जिल्हाध्यक्ष गोकुळ दौंड हे सुद्धा भाजपकडून इच्छुक आहेत. वेळ आली तर अपक्ष लढू असं छाती ठोकपणे सांगू लागलेत. वंचित बहुजन आघाडीकडून किसन चव्हाण हे रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. घुले, राजळे, ढाकणे हे तिघे सुद्धा साखर सम्राट आहेत, तर हर्षदा काकडेंच्या स्वतःच्या शिक्षण संस्था आहेत. अनेक टर्म जिल्हा परिषद म्हणून जनसंपर्क त्यांचा आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये तिरंगी चौरंगी लढत होण्याची शक्यता दाट आहे. महत्वाचं म्हणजे हा मतदारसंघ बीड जिल्ह्याला लागू नये. पाथर्डी शेवगाव मतदारसंघात सुद्धा वंजारी समाज मोठ्या संख्येने आहे. पाथर्डीमध्ये पन्नास हजारांहून अधिक आणि शेवगावमध्ये वीस हजार असा सत्तर हजारहून अधिक मतदार हा वंजारी समाजाचा आहे. यामध्ये इतर ओबीसी समाज सुद्धा आहे. हा मतदार भाजपची हक्काची व्होट बँक आहे. घुले, काकडे, राजळे हे तिघे सुद्धा मराठा उमेदवार आहेत, तर ढाकणे हे ओबीसी उमेदवार असतील. त्यामुळे चौरंगी लढत झाली तर मतविभाजन होऊ शकतं. मराठा ओबीसी संघर्षामध्ये बीड लोकसभा मतदारसंघात पक्ष न बघता उमेदवार बघून मतदान झालं होतं आणि त्यामुळेच या मतदारसंघात सुद्धा तसंच काहीसं होईल का अशी राजकीय चर्चा आता सुरू झाली आहे. त्यामुळे हा मतदारसंघ सुद्धा संवेदनशील राहणार आहे हे नक्की आहे. मंडळी हो, अशाच राजकीय विश्लेषणात्मक घडामोडींसाठी आमच्या महाराष्ट्र अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.